नमस्कार. आदिशंकराचार्यांनी विवेकचूडामणी या ग्रंथात साधन चतुष्टय सांगितले आहेत. पहा, कुठलीही गोष्ट सिद्ध करायला साधनांची गरज पडते. स्वयंपाक करायला गॅस, भांडीकुंडी, शिधा इत्यादी लागतात. वाईट कामे करायला सुद्धा हत्यारं लागतात. तसेच आध्यात्मिक साधना करायला किंवा आत्मोन्नती करायला ही चार साधने आवश्यक आहेत. आदौ नित्यानित्य वस्तु विवेकः परिगण्यते इहामुत्रफलभोग विरागस्तदनंतरम शमादिषटक संपत्ती मुमुक्षत्वम इति स्फुटम. पहिले साधन विवेक. विवेक म्हणजे बुद्धीच्या आधारे खोलात जाऊन योग्य आणि अयोग्य समजणे. हा विवेक सर्वांमध्ये मुळात असतोच, पण आपल्या बुद्धीचा सदुपयोग करून याला जागृत करावे लागते. दुसरे साधन आहे वैराग्य. वैराग्य म्हणजे फळ काय आहे हे समजून त्याच्यापासून दूर राहणे. पहा, कुठलेही झाड आपली फळे स्वतः खात नाही. वैराग्य म्हणजे दुःखाने क्लांत, उदासीन, कायरता, पलायनवाद असे नाही. वैराग्याचा अर्थ विवेकापासून उत्पन्न झालेली इंद्रियजन्य विषयांपासून आलेली अलिप्तता. यात क्षणिक सुखासाठी मन वेडे होत नाही. ही एक प्रकारची मानसिक विरक्ती आहे. आता तिसरे साधन तिसरे साधन आहे शमादी षटक. ही सहा प्रकारची आहे आणि हिला खरी संपत्ती म्हटले आहे. ज्याने ही संपत्ती कमावली तो करोडपती, अरबपतीपेक्षाही धनवान म्हणायला हरकत नाही. पहिली संपत्ती आहे शम, म्हणजे मनशांती, मनोनिग्रह. सारखे सारखे मन विषयांकडे धाव घेत नाही. दुसरी आहे दम, म्हणजे इंद्रिय संयम. ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रियांवर कंट्रोल, इंद्रिये अनुशासनात ठेवणे. आता तिसरी आहे उपरती, म्हणजे मन आणि इंद्रियांची बाहेरून सतत काहीतरी घेण्याची प्रक्रिया जेव्हा थांबते तेव्हा आपोआप उपरती येते. मन अंतर्मुख होते, विचार प्रक्रिया सुरू होते. चौथी संपत्ती आहे तितिक्षा, म्हणजेच सहनशक्ती. हे पहा, दुःख अवश्यंभावी आहेत. त्यांची चिंता न करता, न रडता त्यांना सहन करण्याची शक्ती म्हणजे तितिक्षा.
पाचवी संपत्ती आहे श्रद्धा. श्रद्धा अंधविश्वास नाही. श्रद्धा गुरु आणि शास्त्रांच्या वाक्यांमध्ये असलेली गुह्य गंभीर अर्थ समजण्यासाठी केलेला बौद्धिक प्रयास आहे, ज्याच्याद्वारे नित्य वस्तू म्हणजे ब्रह्म प्राप्त केले जाऊ शकते. सहावी संपत्ती आहे समाधान. समाधान म्हणजे उदासीनता नाही किंवा संवेदनशीलतेची इतिश्रीसुद्धा नाही. मानसिक स्थिरता, मनाच्या पूर्ण संतुलनाची अवस्था, समता म्हणजेच समाधान. या सहा संपत्तीने मिळून तिसरे साधन बनते शमादी षटक. आता चौथे साधन आहे मुमुक्षत्व. मुमुक्षत्व म्हणजे आत्मतत्वाला जाणून घेण्याची तीव्र इच्छा. अहंकारापासून देहापर्यंत जेवढेही अज्ञानकल्पित बंधनं आहेत त्यांच्यापासून आपल्या स्वस्वरूपाच्या ज्ञानाने मुक्त होण्याची उत्कट इच्छा म्हणजे मुमुक्षुता. तर ह्या साधन चतुष्टयांना त्रिवार नमन करून ह्यातले थोडे आत्मसात करण्याचा आपण प्रयत्न करू. नमस्कार.